देवळा, 24 तासात चोरीचा छडा, देवळा पोलिसांची उत्कृष्ट कामगिरी. मेशी, तालुका देवळा येथील रहिवासी सोनाली रवींद्र सोनवणे यांच्या घरातून तब्बल 70,000 रुपयांची रोख रक्कम चोरीला गेली होती. मात्र देवळा पोलिसांनी अवघ्या 24 तासात या गुन्ह्याचा छडा लावत संपूर्ण रक्कम हस्तगत केली आणि आरोपीला बेड्या ठोकल्या. सविस्तर वृत्त असे की सोनाली सोनवणे या आपल्या घराशेजारील कांद्याच्या चाळीत झोपले असताना अज्ञात चोरट्याने त्यांच्या घराचे कुलूप तोडले व कपाटातील 70,000 रुपये लंपास केले. सकाळी चोरी उघडकीस आल्यानंतर त्यांनी त्वरित देवळा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. गुन्हा दाखल होताच पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांच्या नेतृत्वाखालील पथकाने घटनास्थळी धाव घेतली. पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने आणि अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू झाला. विशेषतः डॉग स्क्वॉडच्या सहाय्याने पोलिसांनी संशयितांचा माग काढला. डॉग स्क्वॉडमधील श्वानाने गणेश बापू शिंदे यांच्या घरापर्यंत माग काढला. या सुगाव्यावरून पोलिसांनी अधिक तपास करत गणेश शिंदे, राहणार मेशी फाटा, याला ताब्यात घेतले. सुरुवातीला टाळाटाळ केल्यानंतर चौकशीत त्याने अखेर गुन्ह्याची कबुली दिली. गणेश शिंदे याच्या ताब्यातून चोरीस गेलेली संपूर्ण 70,000 रुपये रोख रक्कम जप्त करण्यात आली. त्यामुळे अवघ्या एका दिवसात हा गुन्हा उघडकीस आणत पोलिसांनी आरोपीला न्यायाच्या कचाट्यात ओढले. या यशस्वी तपास मोहिमेमुळे देवळा पोलिसांची प्रशंसा वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी केली आहे. पोलिसांनी दाखवलेल्या सतर्कतेमुळे गावकऱ्यांनीही त्यांचे आभार मानले आहेत. प्रखर न्यूजसाठी प्रतिनिधी मोठाभाऊ मोरे, मेशी.